शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आवश्यक.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. आपण बघतो की विदर्भ, मराठवाड्याच्या, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये कमी दाबाचा प्रभाव निर्माण झाला असून या ठिकाणी पावसाळी वातावरण आहे. आपण सध्या बघतो पुणे, अहिल्यानगर, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर या सर्व भागात ढगाळ परिस्थिती आहे. मात्र कोकण किनारपट्टीला देखील ढगाळ परिस्थितीसुद्धा दाखवलेली नाही आहे आणि या ठिकाणी देखील मध्यम सरी होत आहेत. मात्र उर्वरित महाराष्ट्रात आपण बघतो जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड या सर्व परिसरामध्ये, यवतमाळ, वर्धा, पूर्व विदर्भातीलही काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे विरळ स्वरूपात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होतोय. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघतो. पूर्ण विदर्भात उद्या सुद्धा पावसाचा अंदाज आहे. मध्य प्रदेशवर कमी दाबाचं क्षेत्र आहे. कोकण किनारपट्टीचा पाऊस वाढू शकतो. अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आहे. मराठवाड्यातही त्याचा प्रभाव राहील, जळगाव जिल्ह्यातही त्याचा प्रभाव राहील. फक्त पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात किंवा पश्चिम मराठवाड्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण कमी राहू शकतं. आणि आता आपण बघतो आहोत की विदर्भात चार तारखेलाही पावसाळी वातावरण आहे आणि ते पावसाचं प्रमाण तुलनेत अधिक प्रमाणात असू शकतं. जळगाव जिल्ह्यामध्ये अजून पावसाचा जोर कायम राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातही चार तारखेला पावसाचा जोर आहे. मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर आहे. मराठवाड्यात विरळ पाऊस आहे. कोकणात पावसाचा जोर कायम आहे चार तारखेला देखील. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार उद्या उत्तर महाराष्ट्र, नाशिक आणि उत्तर कोकणामध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातही पावसाचा जोर राहील. चार तारखेला मध्य प्रदेश आणि राजस्थान, गुजरातच्या दिशेने जोरदार पावसाळी वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि मराठवाड्यात बहुतांश भागात पावसाळी वातावरण कायम आहे. चार तारखेला महाराष्ट्रात तुलनेत अधिक पाऊस राहील. कोकणातही पावसाचा जोर कायम आहे. आपण या मॉडेलचा अंदाज थोडा एक दिवसासाठी पुढे सरकवला तर आपल्याला लक्षात येईल की कमी दाबाचं क्षेत्र राजस्थान आणि गुजरातच्या दिशेने सरकून जाणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये विरळ पाऊस संपूर्ण जिल्ह्यामध्ये राहणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण म्हणजे ज्या ठिकाणी आता पाऊस झालेला नसेल त्या ठिकाणी पाच तारखेला पाऊस हजेरी लावेल आणि त्यांची पावसाची गरज पूर्ण करेल असं दिसतंय. आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार महाराष्ट्रातील साधारण आठवडाभरात काय परिस्थिती असेल पुढे याचा धावता अंदाज बघणार आहोत.
आता आपण जर या ठिकाणी बघितलं तर सुरुवातीला पाऊस विदर्भ, कोकण आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आहे. या पावसाचं प्रमाण तसं वाढतच जाणार आहे. म्हणजे आता हा अंदाज पाच तारखेपर्यंतचा आहे. म्हणजे तीन, चार, पाच मध्य प्रदेशवर असलेल्या जवळपास ओरिसा ते राजस्थान अशा कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि खास करून विदर्भामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात संपूर्ण भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. आणि आपण एकूणच बघतो की जवळपास सात तारखेपर्यंत जरी आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल स्थिती राहणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र तसं अतिशय उत्तरेला सरकलेलं आहे, म्हणजे मध्य प्रदेशच्या आणि छत्तीसगडच्या उत्तरेकडून याचा प्रवास होतोय. त्यामुळे तसा महाराष्ट्रावर त्याचा एकदम परिणाम होत नाहीये. परंतु या कमी दाबाकडे जे बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून खेचले जात आहेत त्यामुळे खास करून महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढत आहे. आपण बघतो की चार तारखेला देखील हे वारे महाराष्ट्रावरून वाहणार असल्यामुळे महाराष्ट्रात चार तारखेला देखील सर्वदूर पाऊस होईल. अगदी पाच तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण बघायला मिळणार आहे. अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वाऱ्यांचा तो प्रभाव असणार आहे. आपण या ठिकाणी आता बघतो की पुढील तीन दिवसामध्ये कोकणात पाऊस होत राहणार आहे. धुळे, नाशिक, नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये पाऊस जोरदार राहणार आहे. इतरत्र मध्यम स्वरूपाचा सर्वत्र पाऊस होऊ शकतो. फक्त पावसाचा प्रभाव हा सातारा, सांगली, बीड, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, सांगली पूर्व आणि सोलापूर पश्चिम भागात कमी राहण्याची शक्यता आहे. मी अगोदर असं म्हणालो आहे व्हिडिओमध्ये की कोकण किनारपट्टीला मध्यम सरी होत आहेत आणि या मॉडेलने ते पूर्णपणे अंदाज दाखवलेला आहे. मात्र आपण पावसाचं प्रमाण कुठे कमी आहे तर नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही पश्चिमी पूर्व भागामध्ये, नाशिक पूर्व भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीडच्या काही भागामध्ये किंवा सोलापूर पश्चिम, सांगली आणि पुणे, सातारा पूर्व भागात म्हणजे जो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे या ठिकाणी आपल्याला सध्या पावसाचं प्रमाण कमी दिसतंय. बाकी आपण मग एकूणच बघतो की महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने पावसाचं वातावरण सरकतंय. आणि आपण रात्री बघतो की नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये कमी दाबाचा प्रभाव निर्माण होणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी रात्री जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलाही जोरदार सरी वाढतील असा अंदाज आहे. म्हणजे उद्या उत्तर महाराष्ट्र आणि खास करून छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही विरळ स्वरूपात पाऊस होईल. आपण बघतो सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड याही भागात पावसाळे वातावरण राहील. कोकण किनारपट्टीला उद्या देखील जोरदार सरी होणार आहेत. पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर आहे. जसंही हे क्षेत्र पुढे सरकेल तसं पावसाचं क्षेत्र बदलेल. आपण चार तारखेला देखील बघतो की महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात पावसाळी वातावरण कायम असणार आहे. चार तारखेला देखील हा प्रभाव आपल्याला दिसतोय. आपण हा अंदाज मुद्दाम पाच तारखेपर्यंत बघणार आहोत. चार तारखेला रात्री मात्र पावसाचा प्रभाव थोडा कमी होईल. मात्र आपण बघतो की पाच तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. आणि खास करून मला पाच तारखेचं हे वैशिष्ट्य सांगायचं आहे की पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये मोठं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. त्यामुळे आपण पाच तारखेच्या पावसासंदर्भात नक्कीच प्रतीक्षा करतो आहोत की नेमकी काय होणार आहे. मात्र पाच तारखेला एकदा या ठिकाणी पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस पडल्यानंतर पुढे वातावरण कसं बदलतंय तेही आपण बघणार आहोत. कारण सहा तारखेलाही मराठवाडा किंवा विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पावसाळी स्थिती दाखवली जाते. त्यामुळे एकदम पाऊस उघडला आहे असं आपल्याला सहा तारखेला म्हणता येणार नाही, परंतु एकूणच कोकणातील पावसाचं प्रमाण मात्र कमी होत आहे. सात तारखेला आपण बघतो सोलापूर आणि सात सात तारखेला आपण बघतो सोलापूर आणि सांगलीच्या काही भागात पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे, पण कोकणातला पाऊस सहा सात तारखेपासून उघडतोय. त्यामुळे एकूणच सहाला जरी थोडाफार पाऊस झाला तरी मग पुढे पावसाचं प्रमाण कमी होत आहे. म्हणजे एकूणच वातावरणामध्ये सातत्याने बदल होत राहील आणि कोकणातील पाऊस कमजोर होण्याची शक्यता आहे. आपण या संपूर्ण बदल आपण या बदलत्या वातावरणाचा अतिशय बारकाईने निरीक्षण करणार आहोत, कारण आपल्याला अभ्यासाचा भाग म्हणून म्हणा किंवा बदलत्या वातावरणातील अंदाजावर लक्ष ठेवण्यासाठी म्हणा, या बाबींची खूप आवश्यकता असणार आहे. पूर्व विदर्भातही पाऊस राहील, इतरत्र पाऊस उघडणार आहे. त्यावर आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बारकाईने निरीक्षण करणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.